मित्रांनो, तुम्ही जर पुण्यात राहत असाल आणि P M P M एलने प्रवास करत असाल, म्हणजेच महानगरपालिकेच्या बसेसने प्रवास करत असाल, तर ही धक्कादायक अपडेट खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संस्कृती अळणे, तुम्हा सर्वांचं Daily Digital कट्ट्यावर स्वागत आहे. आज आपण पुण्यातील P M P M एलने ई बसेस सेवेसंदर्भातील एक गंभीर आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेशी थेट जोडलेला मुद्दा पाहणार आहोत. अनेक ई बसांमध्ये आणीबाणीच्या प्रसंगी खिडक्या फोडण्यासाठी ठेवले जाणारे हातोडे गायब असल्याचं समोर आलं आहे. ही बाब खरंच चिंताजनक आहे. काही प्रवाशांनी असे अनुभव शेअर केले आहे की बसेसमध्ये हातोडे ठेवण्याचं ब्रॅकेट तुटलेलं होतं आणि हातोडा गायब होता. आता ई बसेस एसी असतात, त्यामुळे खिडक्या उघडता येत नाहीत. अचानक आग लागली, धूर झाला किंवा बसेसमध्ये काही धोका निर्माण झाला, तर काच फोडून बाहेर पडणंही शक्य नाही. त्यामुळे हा मुद्दा हलक्यात घेण्यासारखा अजिबात नाही. काही प्रवाशांनी सांगितलं की हे प्रकरण नवीन नाही, याआधीही अशाच तक्रारी झालेल्या आहेत. मागच्या आठवड्यातही P M P M एलच्या काही ई बसेसना आग लागली होती आणि त्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेतील चुका आणखी गंभीर वाटू लागतात. हातोडेच नसतील तर आणीबाणीला बाहेर कसं पडायचं, असा सरळ प्रश्न प्रवासी विचारत आहेत. P M P M एलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे हातोडे काही प्रवासी चोरून नेतात, असा त्यांचा संशय आहे. तक्रार आली की कंत्राटदाराला सांगितलं जातं आणि नवीन हातोडे बसवले जातात, पण ते लवकरच पुन्हा गायब होतात. मात्र प्रवाशांचं म्हणणं आहे की बसमध्ये सीसीटीव्ही असताना देखील चोरी कशी लक्षात येत नाही? म्हणजेच देखरेखीची मोठी कमतरता आहे. आग लागणे असे प्रकार अनेक वेळा झाले आहेत. अशा वेळी खिडकी फोडून बाहेर पडण्याचा हातोडा हा जीव वाचवणारा एकमेव मार्ग ठरू शकतो. तोच उपलब्ध नसेल तर अनेकांचा जीव धोक्यात जाऊ शकतो. तर मित्रांनो, P M P M एलच्या बसमध्ये सुरक्षेचं हे मोठं दुर्लक्ष तातडीनं सुधारणं आवश्यक आहे. प्रवासी सुरक्षित असणं हीच खरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची परीक्षा असते. तुम्ही पण अशाच समस्यांना सामोरे गेले असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.